या मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने संपन्न होत असलेली धर्मसभा, धर्मसभेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय माझे धर्मसुहृद अमरावती येथील आश्रमाचे संचालक श्री कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष फलटण निवासी श्री विद्वांस बाबाजी, त्याचप्रमाणे सभामंचावर उपस्थित परमपूजनीय आचार्य प्रवर श्री नागराज बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर तरडगाव निवासी श्री राहेरकर बाबाजी, परमपूजनीय या ठिकाणी सभामंचावर उपस्थित आचार्य श्री प्रकाश मामाजी, त्याचप्रमाणे वनवासमाची या ठिकाणी असलेल्या आचार्य तपस्विनी बाईजी, त्याचप्रमाणे आजच्या या सभेचे स्वागताध्यक्ष परमपूजनीय आचार्य प्रवर माझे स्नेही श्री महंत कापूसतरणीकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री येळमकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री सुदामराज बाबाजी, या सभामंचावर उपस्थित सर्वच प्रतिष्ठित महंत, त्याचप्रमाणे या सभेला उपस्थित असलेले सर्व महंत, ज्येष्ठ तपस्विनी व इतरत्र सर्व साधनवंत, वासनिक सद्भक्त ग्रामस्थ, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असं सातारा येथील आश्रमाचे संचालक परमपूजनीय आचार्य प्रवर श्री सातारकर बाबाजी आणि सर्व आश्रमस्थ मंडळी, एक अभिमानाची गोष्ट आहे की ज्या परंपरेमधून धर्माला आधारस्तंभ असलेलं असं कार्य सातत्याने ज्या पूर्वसुरी आचार्यांनी केलेलं आहे आणि यात विद्यमान परिस्थितीमध्ये सुद्धा ते कार्य ही सर्व मंडळी साधनवंत करते आहे, हे आमच्या कुळासाठी आणि पंथासाठी असलेली महत्त्वपूर्ण ही गोष्ट आहे की ज्या स्वामी श्री चक्रधरांना ज्या गोष्टीचं आपल्या एखादं कौतुक व्हावं, एखादी आपल्या कृतीमधून परमेश्वराला तोषविणारी एखादी क्रिया व्हावी, कारण आपल्या मूळ स्थितीमध्ये जेव्हा परमेश्वराचं उद्दिष्ट असते, एखाद्या धर्मकार्यामध्ये जेव्हा ईश्वराचा हेतू असतो, त्यावेळेला निश्चितच त्या क्रियेचा परमेश्वरालाही अभिमान असतो, ईश्वरही ती क्रिया स्वीकारात घेतात. आणि म्हणूनच एखाद्या नामधारकापासून तर ती परंपरा अनुसरणापर्यंत नव्हे ईश्वरीच्या प्रेमापर्यंत ज्या साधनाच्या माध्यमातून पुढे जात असते, ज्या आनंद दातृत्व परमेश्वराला ही संकल्पना राबवायची आहे, त्या संकल्पनेला जे जे काही जे काही जीव त्या ठिकाणी कार्यरत असतात, ज्या सेवेच्या माध्यमातून, स्वत्मिनी धर्माचरणाच्या माध्यमातून किंवा अनेकांना निमित्त विधीच्या माध्यमातून अनेकांना एकमेकाला निमित्त होतात. आणि म्हणूनच ही आमची धर्मरूप परंपरा आहे की ज्या सातारकर या सातारा ठिकाणी असलेली ही एक परंपरा ईश्वर धर्माची, त्याचा आपण इतिहास रूपाने अनेक आचार्यांच्या मुखातून मागोसा ऐकलेला आहे की ज्या मोतीवाले बाबांना ज्या बिडकर वेलीच्या माध्यमातून आलेला हा एक धर्मोपदेश, त्यानंतर त्या गादीवर बिडकर गादीवर विराजमान असलेले आमचे कैवल्यवासी ओंकार वर्धनस्थ बाबा या ठिकाणी आलेत आणि त्यांच्या माध्यमातून काही एक धर्मरूप त्या ठिकाणी कार्य, मोतीवाल्या बाबांशी झालेला संवाद आणि तो एक धर्मरूप परंपरेचा धागा या श्री वर्धनस्थ कुळाच्या माध्यमातून एक धर्माची बीजारोपणाची एक जी पताका आहे या सातारा नगरीमधून ज्या गादीवर आजपर्यंत विराजमान झालेले आचार्य मंडळी आणि हा परिवार नामधारक वेदवंत असतील सर्वांनी व्यवस्थितपणे ईश्वर धर्माला वर्जित अवस्थेकडे नेण्याचं कार्य आपल्या या आचरण प्रणालीतून आणि स्वामींच्या विचारातून करण्याचं कार्य केलेलं आहे की ज्या विचाराने आमचं जीवन समृद्ध होते, ज्या विचाराने आम्हाला एकमेकाला जोडता येते, असे विचार आम्हाला स्वामीच्या अधिष्ठित अशा या ज्ञान परंपरेतून मिळत असतात. आणि ती ज्ञान परंपरा जागृत ठेवण्यासाठी त्या मंदिराची आवश्यकता आहे, आश्रमाची आवश्यकता आहे, परस्पराच्या एकमेकाच्या प्रेमाची आवश्यकता असते. आणि म्हणूनच जे साधनदाता आहेत ते साधनदाता म्हणजे स्वामी श्री चक्रधर महाराज, ज्यांना आम्ही ब्रह्मांड नायक असं म्हणतो की एक अवतार परंपरा आहे, अनेक अवतार होतात, अनेक अस्थिपरीच्या रूपाने अनेक अवताराची वेगवेगळी निरूपण पद्धती असते, परंतु आमच्या स्वामी श्री चक्रधर महाराजांनी साधनदात्यांनी हा अभिन्न वेश स्वीकारलेला आहे ज्योत धरणाचा. ज्यावेळेला भांडारेकर सन्निधानामध्ये आहे, सोळा वर्षाचं सन्निधान आहे, परंतु उदास अवस्था होती, तान्हैल्या पाणी पिओ न मागतीची. परंतु ज्यावेळेला आमच्या स्वामींनी आता जीवोद्धरणाचं व्यसन स्वीकारलं आणि व्यसनाईत होऊन तो अवतार धारण केलेला आहे, आणि म्हणूनच अभिन्न अशी प्रवृत्ती आहे या अस्थिपरीमध्ये. जे अवताराच्या अस्थिपरीमध्ये, आमच्या साधनदात्याच्या अस्थिपरी अस्थिपरीमध्ये जो न उद्धरे तो काहीची न उद्धरे, हे जे काही आचार्यांनी म्हटलेलं आहे त्यामध्ये हेच कारण आहे का अत्यंत जीवात्म्याप्रती असलेला स्नेह आणि जिव्हाळा या माध्यमातूनच आमच्या स्वामींनी दिलेलं हे अभय आहे. सन्निधानामध्ये अभय आहे. जसं साधेला स्वामी म्हणतात की न भियावो साधेहो, ज्या वेळेला स्वामी उपरीवरून त्या ठिकाणी बघतात आणि साधेला म्हणतात की लोक सुद्धा हे मुस्लिम राज्य ज्या वेळेला येईल त्यावेळेला लोक बळियाडे ओढून नेतील, अशा प्रकारे त्या गोऱ्याच्या नाकामध्ये येसन टोचून जसं हे त्याला नेताय तसं माणसांना नेतील.
त्यांच्या ठिकाणी बळीआडे म्हणजे बलात्कार त्यांच्या ठिकाणी अशा प्रकारे काहीतरी अघटित कार्य करतील. आणि मग स्वामी म्हणतात की असं हे कार्य होणार आहे. त्यावेळेला साधा म्हणतात की मला ते न व्हावं, माझ्या ठिकाणी तो योग न यावा. आणि मग स्वामी अभय देतात. अशा प्रकारे साधेलाच अभय दिलं नाही तर आमच्या संपूर्ण साधनवंताला ईश्वरानं दिलेलं हे अभय आहे की न भियाहो साधेहो असं स्वामी साधेला म्हणतात. पण आजही वर्तमान परिस्थितीमध्ये आम्हाला जी प्रतीती आहे किंवा जो अनुभव आहे तो प्रत्येकाच्या आचरणामध्ये किंवा साधन परंपरेमध्ये प्रत्येकाला येत असतो की ज्यावेळेला आमचा भिक्षुक महात्मा एखादा साधनवंत आपली आचरण प्रणाली करत असतो, मग तो दऱ्या दरकुड्यात असो, डोंगरात असो, कुठेही असो, त्या ठिकाणी त्या मार्गावरती जो चालणारा आहे त्याला ईश्वराचं साह्य वर्तत असते. आणि म्हणून आज ईश्वर साह्याने परमेश्वराच्या कृपेनेच जे कार्य घडतात ते आजही अदृष्ट परमेश्वराच्या त्या कृपेला पात्र झालेले जे जे व्यक्ती असतात किंवा ते कार्य असते ते ईश्वर साधनदाता स्वीकारत असतात. आज उत्तरापंथीकडे स्वामींनी बीजे केलेला आहे, पण तिथूनही तुमच्या या कार्याचा आढावा ईश्वरापर्यंत तो पोहोचतो. आणि अशा मंगळ अवसराचं निधान आज या छोट्याशा गावामध्ये ज्या माध्यमातून या सातारा या ठिकाणी असलेली ही प्रतिष्ठा परमपूजनीय आचार्य श्री सातारकर बाबा यांच्या माध्यमातून या गावामध्ये असलेलं एक साधनवंताचं बीजारोपण अनेक साधनवंत या गावातून निर्माण झाले. त्याचबरोबर आदरणीय संग्रास दादाजी यांचंही इकडंच अविद्यक गाव आहे आणि असे अनेक साधनवंत या परिसरातून निर्माण झाले. आणि म्हणूनच एक परमेश्वराचा हेतू असतो, कुठेतरी अदृष्ट ना अदृष्ट संकल्पना असते. जरी काही देशाच्या अविहित भागात असेल पण निमित्त विधीसाठी मात्र किंवा एखादा परधर्माचं कार्य सिद्धीला जात असेल त्यासाठी त्याला ते विहितच आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आमच्या पूर्वजांनी अटकेपार आपला हा ध्वज लावलेला आहे. अनेक ठिकाणी जाऊन ईश्वर धर्माची पताका आणि प्रत्येक ठिकाणी ईश्वराचं सुद्धा साह्य त्याला त्या त्या माध्यमातून होत असते. स्वामींनी म्हटलेलं आहे की जरी उघडी नागवी दिसत असतील परंतु त्याची वास कोणाला बघता येत नाही, कारण त्या प्रकारे घेतलेला एक अभिमान आहे, त्या साधनवंताचा अभिमान आहे. अभिमानिनी तुमच्यासाठी मार्गाची अभिमानिनी ती अभिमान घेणारी आहे. आणि म्हणून प्रत्येक क्षणाला त्या साधनवंताला ईश्वरीचं साह्य आहे. पाठीचे निवासे परमेश्वराचा त्याला पाठबळ असलेला एक त्या ठिकाणी त्याचा साह्याचा भाग ईश्वराचा त्याच्या ठिकाणी वर्तत असतो. आणि म्हणून आज आमचा हा संप्रदाय हे ईश्वर धर्माची परंपरा आठशे वर्षाचा असलेला स्वामींचा हा ज्योतधरणाचा प्रवास एकमेकाच्या प्रेमाच्या अनुबंधाने आम्ही एकमेकाशी बांधलेलो आहोत. या संस्थेच्या माध्यमातूनही अशाच प्रकारचा प्रेमाचा अनुबंध संपूर्ण संप्रदायाला उपयोगी जाण्यासाठी साधनवंतांनी केलेलं आजपर्यंत त्यांच्या ज्या परंपरेचं कार्य आहे ते खरोखर गौरवास्पद आहे. आजही हे सर्व साधनवंत या करंजे मठ सातारा या ठिकाणाहून ते कार्य करताहेत आणि मी त्या कुळातला आहे हे माझ्यासाठी सुद्धा एक अभिमानाची आणि मला एक अत्यंत एक आनंददायी अशी आल्हादकारक ही मला असलेली एक अनुभूती आहे. आणि म्हणून ज्या धर्मरूप परंपरेमध्ये, साधनवंत परंपरेमध्ये या वर्धनस्थ कुळामध्ये हे सर्व साधनवंत आहेत, यांची ही असलेली धर्मरूप परंपरा, असलेलं हे साधनरूप कार्य स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या कृपा साह्याने असंच शेवटाला जात राहो. धर्मकार्याची परंपरा अनेकांपर्यंत हे धर्मकार्य पोहोचत राहो ही सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.
चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद बाबाजी. यांच्या विचारांचा आपण टाळ्यांच्या गजरात.